नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडे वंजारी आहेत म्हणून टार्गेट करत आहेत. काय आहे बातमी धनंजय मुंडेची ही आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांचा अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेला आज 20 दिवस झाले आहेत. मात्र या प्रकरणातील काही आरोपींना अटक करण्यात अजूनही पोलिसांना यश आलेलं नाही. त्यामुळे आता वातावरण चांगलंच तापलं आहे. वाल्मिक कराड यांच्या अटकेची मागणी करण्यात येत आहे. आमदार सुरेश धस हे या प्रकरणात आपली भूमिका अतिशय आक्रमकपणे मांडत आहेत. आरोपीच्या अटकेच्या मागणीसाठी शनिवारी बीडमध्ये सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा देखील काढण्यात आला. या मोर्चात देखील वाल्मिक कराड यांना अटक करावी, धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. दरम्यान आता या प्रकरणात ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी देखील उडी घेतली आहे. त्यांनी सुरेश धस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. नेमकी काय म्हणाले गुणरत्न सदावर्ते, आपण त्याकडे एक लक्ष टाकूया. धस नावाने आमदार आहेत, त्यांचा मला निदेश करायचा आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूचे राजकारण किती करायचे याला मर्यादा असते. व्यक्तिगत राजकारणामध्ये तुम्ही तो मोर्चा काढला होता, परंतु तो शिमगा वाटत होता. मोर्चात टाळ्या शिट्ट्या वाजत होत्या. तो दुखवटा होता की काय? दुःख आणि दुखवटा कशाला म्हणतात हे एसटीतल्या कर्मचाऱ्यांकडून शिका, असा हल्लाबोल सदावर्ते यांनी सुरेश धस यांच्यावर केला आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की वाल्मिक कराड साहेबांना अटक करा असं तुम्ही म्हणताय, पण वाल्मिक कराड साहेब आतापर्यंत कुठल्या FIR मध्ये आहे का? आधी फाशी नंतर चौकशी असा कायदा आहे का जगात? धनंजय मुंडे वंजारी आहेत म्हणून टार्गेट करत आहात. कालच्या मोर्चात काही मोरके सोडले तर कोणी सुद्धा नव्हतं. कालचा मोर्चा असंवैधानिक होता. वाल्मिक कराड साहेब मर्डरमध्ये आरोपीच नाही तर मग त्यांना नोटीस तरी देता येईल का? अटक करण्यासाठी पुरावे लागतात असं सदावर्ते यांनी म्हटलं आहे. तसेच सुरेश धस यांचे कार्यकर्ते जीवे मारल्याची धमकी मला दिली आहे, हे अत्यंत वेदनादायी आहे असं सदावर्ते यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.